या रत्नागिरी जिल्हा परिषदेवरती गेली पंचवीस वर्ष ही शिवसेनेची निर्विवाद त्या ठिकाणी सत्ता होती. पंचवीस वर्ष पक्ष तेव्हा एक संघ होता. आज पक्ष फुटलाय म्हणून ते त्या ठिकाणी बोलतायत. आज त्यांचे आमदार आहेत जिल्हा जिल्ह्यामध्ये तीन आमदार आहेत म्हणून ते त्या ठिकाणी बोलतायत. पण मी आपल्याला खात्री देतो की येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समित्या हे त्यांना जितकं सोपं वाटतंय तितक्या सोप्यारित्या त्या निवडणुका होणार नाहीत. शिवसेनेने काय मैदान अजून सोडलेलं नाहीये. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो आमचा पक्ष आहे आणि मूळ शिवसेना आम्ही ज्याला म्हणतो ते आम्ही आहोत. आणि म्हणून मूळ शिवसेनेची सत्ता त्या ठिकाणी जिल्हा परिषदेवरती आणण्यासाठी इथला प्रत्येक शिवसैनिक हा त्या ठिकाणी कटिबद्ध आहे, मेहनत घेईल आणि निश्चितपणाने लढत ही चुरशीची लढत होईल. कोणाची सत्ता आहे, कोणाकडे जास्त पैसा आहे, कोणाची दादागिरी चालते त्याकडे फार शिवसैनिक बघणार नाही. तर शिवसेना आपल्या पद्धतीने ह्या निवडणुका लढेल आणि जिंकेल. असं मी मागच्या वेळेस असगोली जिल्हा अंजनवेल जिल्हा परिषद गटातनं निवडणूक लढलो होतो. सुदैवाने पुन्हा एकदा तो जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण म्हणजे त्याचं आरक्षण सर्वसाधारण पडलंय आणि म्हणून पुन्हा एकदा मी असगोली जिल्हा परिषद गटातनं निवडणूक लढवू इच्छितो. कारण मी त्या ठिकाणी गेली पाच वर्ष आठ वर्ष पाच वर्ष मी जिल्हा परिषद सदस्य होतो आणि तीन वर्ष निवडणुकाच झाल्या नाहीत. आणि मी गेले आठ वर्ष अतिशय प्रामाणिकपणे या सगळ्या जिल्हा परिषद गटातनं तीन ते चार वर्ष होत आली आणि तो नऊ वर्ष मी प्रामाणिकपणे या गटामध्ये काम केलंय आणि त्यामुळे पुन्हा एकदा मी असगोली जिल्हा परिषद गटातनं निवडणूक लढवणार आहे. तरी लोक फार प्रेमाने आदराने या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी तर आलेच, परंतु माझे विचार ऐकण्यासाठी आले. तर त्यामुळे आजच्या घडीला आपण जर म्हणाल तर वातावरण तर आमच्या पक्षाचं अतिशय उत्तम आहे. अधिकची बळ देण्याची गरज आहे, ते येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वजण त्यांना देऊ.